तुळजापूरवरून सोलापूरला येत असलेल्या एसटीनं सोलापुरातील जुना तुळजापूर नाका इथं आल्यानंतर आज दुपारी अचानक पेट घेतला. यानंतर अग्निशामक दलाला याची माहिती दिल्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी पाणी मारून ही आग विझवली. एसटीमधून 42 प्रवासी प्रवास करत होते. आग लागल्यानंतर ते सर्व लगेचच खाली उतरल्यानं बचावले. तुळजापूर डेपोची ही एसटी होती. एसटी चालकाची केबिन पूर्णपणे जळाली आहे. नेमकी आग कशामुळे लागली याची माहिती मिळू शकली नाही.